कल्याणच्या कोळशेवाडी परिसरात धक्कादायक प्रकार समोर आलाय एका अल्पवयीन मुलीनं क्लासहून घरी जाण्यासाठी रिक्षा पकडली रिक्षामध्ये बसताच रिक्षा, बस रिक्षा मुलीकडे नंबर मागितला तिच्याशी बोलण्याचा प्रयत्न केला मुलीनं रिक्षा थांबवण्यास सांगितली मात्र रिक्षा चालकानं भरधाव रिक्षा चालवली समोर एक दुचाकी आल्यानं रिक्षा स्लो होताच मुलीनं रिक्षातून उडी मारत घरच्या दिशेनं पळाली रिक्षा चालकानं मुलीच्या घरापर्यंत पाठलाग करत तिला गाठलं तिला शिवेगाळ केली या प्रकरणी कोळशेवाडी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलिसांनी गोपाळ मुदलियार या रिक्षा चालकाला बेड्या ठोकल्यात तर पुढील तपास पोलीस करत आहेत गोपाल सुब्रमण्यम मुदलियार या आरोपीला अटक करण्यात आलेली आहे सदर प्रकरणात एका अल्पवयीन मुलीला आपल्या रिक्षातून जात असताना त्यांनी छेडण्याचा प्रयत्न केला त्याबरोबरच त्याने तिच्या घरापर्यंत तिचा पाठलाग करून तिथे त्या तिला शिबिगाळ केली आणि हा प्रकार घडल्यामुळं पोलीस स्टेशनला गुन्हा क्रमांक नऊशे बत्तीस अब्लिक दोन हजार चोवीस हा दाखल झालेला आहे आणि त्यामुळं त्याला अटक करण्यात आलेली आहे आणि पुढील तपास चालू आहे